नमस्कार. शेखर 64च्या आधीच्या एका भागामध्ये माझ्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बापट सर यांच्याविषयी काही मतप्रदर्शन केल्यानंतर किंवा एक व्हिडिओ केल्यानंतर सहज मनामध्ये आलं की एक वेगळी अशाच संदर्भातली एखाद्या शिक्षकाच्या नात्यासंबंधातली माझी एक कथा आहे आणि त्या कथेची आठवण केवळ मलाच झाली असं नाही, तर अलीकडच्या काळातले शेखर 64 मधले माझे अनेक व्हिडिओ ऐकल्यानंतर त्या कथेची आठवण मला अनेकांनी करून दिली. ती कथा संवेदना प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या माझ्या भावमग्न या कथासंग्रहामध्ये आहे आणि त्या कथेचं नाव औदुंबर. तिचं अभिवाचन हाच आजचा शेखर 64चा भाग. औदुंबर. रवीश, तुझ्या घरी मी येऊन गेले पण आपली भेट झाली नाही. तू पुढचे 3 आठवडे सतत टूरवर असल्याचं कळलं, त्यामुळे आता आपली भेट होणं कठीण आहे, म्हणून हे पत्र. अर्थात हे व्हॉट्सअप, ईमेल, फेसबुक आणि फोन यावर संपर्कात राहूच हे तर नक्कीच. मी आधीच तुला सांगितल्याप्रमाणे मी आता कायमची लंडनला जाते, आईला बरोबर घेऊन. कायमचं घर सोडायचं म्हणून सगळे आवाराआवर करत असताना जुन्या फोटोत तू, शिरीष आणि तुमचे भाटे सर म्हणजे माझे आजोबा अशा फोटोच्या 2 कॉपी मिळाल्या. त्या तुझ्या घरी वहिनीकडे दिल्यात, एक शिरीषसाठी आणि दुसरी अर्थात तुझ्यासाठी. तुम्ही दोघं आप्पांचे म्हणजे माझ्या आजोबांचे अत्यंत लाडके विद्यार्थी आणि नंतरच्या काळातले त्यांचे तरुण मित्र. हे फोटो वहिनीला दिले तेव्हा तिला इतकं भरून आलं आणि मलाही. एक तर आमच्या दोघींचं माहेरचं आडनाव एक आणि दुसरं म्हणजे तू आणि शिरीषचे आप्पांशी असणारे भावबंध. खरंच कसं असतं ना आपलं आयुष्य. मी पहिलीत असल्यापासून तुला आणि शिरीषला ओळखते. तेव्हा तुम्ही आप्पांकडे इंग्लिश शिकायला यायचात, तेव्हा तुम्ही 7वी 8वीत होतात. अर्थात तुम्ही 5वीत असल्यापासूनच आप्पांकडे यायचात, पण त्या 1-2 वर्षातलं मला काही आठवत नाही. तुम्ही दोघं इतर मुलांबरोबर एरवी यायचातच, त्यात काय नाही, पण फक्त तुम्ही दोघंच शनिवार रविवार तर्खडकरांचं ग्रामर शिकायला आप्पांकडे यायचात, तेच मला जास्त आठवतं आणि कदाचित आवडतंही. माझ्या मनात तुमच्या दोघांची असलेली प्रतिमा म्हणजे इंग्लिश शिकायची तुम्हा दोघांना असलेली अतोनात आवड, त्यातही शिरीषचा कल व्याकरणाकडे जास्त आणि तुझा एकाच शब्दाला असलेल्या अनेक अर्थांकडे.
त्या विविध छटांचा नेमका अर्थ आणि त्यांचा उपयोग समजून घेण्यासाठी तुझी धडपड सुरू असायची आणि तुम्ही ग्रॅज्युएशनला गेलात तरी तुम्ही तिघं शनिवार रविवार हमखास भेटायचात. मला अजून आठवतं, तुमच्या या चर्चा ऐकायला मिळाव्यात म्हणून मी शनिवारी अक्षरशः धावत पळत घरी यायचे. तुम्हा तिघांना तुम्ही कशाची चर्चा करत आहात याचंही कधी कधी भान नसायचं. मला अजून आठवतंय, तुम्ही 24-25 वर्षाचे असाल, तुम्ही आप्पांशी इंग्लिश कादंबऱ्यांमध्ये येणाऱ्या मिठी, आलिंगन, चुंबन, शृंगार याबाबतचे विविध शब्द आणि त्यातल्या अर्थाच्या वेगवेगळ्या छटा यावर चर्चा करत होतात. हे घरात 18-19 वर्षाची एक मुलगी ऐकतीये याचं तुम्हाला कोणालाही भान नव्हतं. मी याबाबत तू आणि शिरीषला विचारलं तर तू म्हणालास, आम्ही फक्त चर्चा करत होतो, कृती नाही. आणि ही चर्चा ही भाषा किंवा शब्दांची होती, त्यातल्या विषयांची किंवा वासनेची नाही. माझ्या आजोबांचा विद्यार्थी शोभलास. असले होतात तुम्ही तिघं. मग तुमचं हे शिक्षण कधीच वृक्ष नसायचं. तू आणि शिरीष खऱ्या अर्थानं हिंदी पंडित आणि आप्पांना हिंदीचा गंधही नाही. त्यामुळे आप्पा सांगायचे की चर्चेमध्ये तुम्ही हिंदी साहित्यातले दाखले सांगा, आप्पा मराठी आणि इंग्लिश आणि संस्कृतमधले सांगतील. तुमच्या शिक्षाही काय भन्नाट असायच्या. इंग्लिशचं एक एक आद्याक्षर घेऊन त्याचे प्रत्येकी 10 शब्द लिहायचे असा खेळ तुम्ही शाळेत असताना खेळायचात. आदल्या दिवशी झालेला शब्द जर दुसऱ्या दिवशी पुन्हा आला तर त्या दिवशी जाजमावर न बसता गार शहाबादी लादीवर खुरमांडी घालून बसायचं, अशी शिक्षा होती. आणि व्याकरणात चूक झाली तर त्या दिवशी पूर्ण वेळ उभं राहून शिकायचं, अशीही शिक्षा होती. तुला कधीच खुरमांडी घालून खालती बसता यायचं नाही आणि शिरीषला इतका वेळ उभं राहायचा कंटाळा यायचा. मग एकदा तुम्ही आप्पांना पटवलं की तुझी कशीही चूक झाली तरी तुला शिक्षा म्हणजे तू उभं राहायचं, आणि शिरीषची काहीही चूक झाली तर शिरीषनी नेहमी खुरमांडी घालून खाली बसायचं. या पटवण्यातला मास्टर माइंड तू. त्यावरून आप्पांना नंतर कधीही विचारलं तर आप्पा म्हणायचे की तू म्हणजे द्वाड पण गोड पोरग. तेव्हापासूनचं तुझं हेच वर्णन डोक्यात आणि मनात घट्ट बसलंय. तुझ्या कोणत्याही भाषणाला जाऊन आलो की मी आणि आई एकदा तरी म्हणतो, तू म्हणजे द्वाड पण गोड पोरग. एकदा आईनं तुला विचारलं होतं की तुझ्या भाषणात, तुझ्या लेखनात अनेकदा तू एकाच अर्थाचे अनेक शब्द का वापरतोस? तेव्हा तू हसून म्हणला होतास, ही आप्पांची कृपा. आणि मग म्हणलास, खरं सांगू का बाई, तोच तोच शब्द वापरण्याचा मला खूप कंटाळा येतो. पण तोच शब्द त्याच अर्थानं एकाच संभाषणात परत वापरला तर आपका चमकून बघायचंय, म्हणून तुला ही सवय लागली ना. विशेषण आणि अनुप्रास याची ओढ अशीच तुझ्याकडे माझ्या आईकडनं आली.
ती शिरीषला चकली म्हणायची आणि तुला बेसनाचा लाडू, साजूक तुपातला अन बेदाणे लावलेला. फोटो बरोबर जांभळं आणि बकुळीची फुलं दिली आहेत, कारण त्या गोष्टींशिवाय तुझी आणि आप्पांची आठवण पूर्ण होत नाही. आठवतं तुला, मी दुसरीत असताना तू आणि शिरीष मला आमच्या वाड्याच्या पायऱ्यांवर बसून माझा गृहपाठ पुरा करायला मदत करत होतात. त्यावेळी काहीतरी समजून देण्यासाठी अंगणात पडलेलं जांभूळ तू उचलून आणलंस. ते नेमकं आप्पांनी पाहिलं. ते रागावले नाहीत, पण ते एवढंच म्हणले, जी वस्तू आपली नाही ती केवळ खाली पडली आहे म्हणून आपली होत नाही. तेव्हापासनं मला आठवतं ते इतकंच की अगदी शेंगदाणे विकत घेतानाही तू खारेदाणे विकणाऱ्या भैयाला विचारल्याशिवाय दाण्याला हातही लावला नाहीस. आज तुझ्या निस्पृह कारकिर्दीचा गौरव होत असतो तेव्हा मला हे नेहमी आठवतं, ही तू आप्पांना दिलेली खरी गुरुदक्षिणा. तुझे आजोबा तुला चहा पिण्यावरनं ओरडले म्हणून तू आपणहून शालेय जीवनात चहा पिणं सोडलंस. एकीकडे असा कर्तव्य कठोर असताना तू किती कोमल आहेस हेही माझ्या लक्षात आलं आणि म्हणून फोटो बरोबर बकुळीची फुलं दिली आहेत. खरं म्हणजे बकुळ तू आणि आप्पाही. आप्पा आणि तू, शेखर 64.